गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये नगरसेवकाच्या कार्यालयावर तलवार हल्ला, बिल्डरच्या घरावर गोळीबार या घटना ताज्या असतानाच आता दोन तरुणांना रस्त्यात अडवून त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यासाठी हातात कुऱ्हाड घेऊन टोळी मागे लागल्याची घटना समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज समोर येऊनही पोलिसांनी मात्र अद्याप कोणतीही कारवाई केलेली नाहीये. अंबरनाथ पश्चिमेच्या केटी स्टील इंडस्ट्रीत दोन तरुण दुचाकीवर जात असताना त्यांच्यावर आधीपासून सापळा रचून बसलेल्या चौघांनी त्यांना अडवलं आणि हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र घाबरून हे तरुण सीएनजी पंपावर पळाले असता या गुंडांच्या टोळीने त्यांच्या हातात कुऱ्हाड घेऊन पाठलाग केला. सुदैवानं हे तरुण सीएनजी पंपाच्या ऑफिसमध्ये लपल्यानं त्यांचा जीव वाचलाय. हे सीसीटीव्ही फुटेज पाहिल्यानंतर अंबरनाथचा बिहार होतोय का असा संतप्त सवाल विचारला जातोय. मात्र अंबरनाथ पश्चिम पोलिसांकडून या प्रकरणी अद्याप कुणालाही अटक करण्यात आलेली नसल्यानं पोलिसांच्या कार्यक्षमतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित झालेत. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.